स्वाध्याय इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ क्रमांक दुसरा, चला वृत्ते वापरूयात. अ. अचूक पर्यायासमोरील चौकटीत बरोबर अशी खूण करा. एक. सहासष्ट अंश तीस मिनिट उत्तर अक्षवृत्त म्हणजे काय? आर्क्टिक वृत्त, विषुववृत्त, अंटार्क्टिक वृत्त. योग्य पर्याय आर्क्टिक वृत्त. दोन. कोणते अक्षवृत्त पृथ्वीला दोन समान भागात विभागते? कर्कवृत्त, मकरवृत्त, विषुववृत्त. योग्य पर्याय विषुववृत्त. तीन. आर्क्टिक वृत्ताचे उत्तर ध्रुवापासूनचे कोनीय अंतर किती आहे? सहासष्ट अंश तीस मिनिट, नव्वद अंश, तेवीस अंश तीस मिनिट. योग्य पर्याय तेवीस अंश तीस मिनिट. चार. शून्य अंश मूळ रेखावृत्त व विषुववृत्त कोणत्या ठिकाणी एकमेकांना छेदतात? दक्षिण महासागर, अटलांटिक महासागर, आफ्रिका खंड. योग्य पर्याय अटलांटिक महासागर. पाच. कोणत्या अक्षवृत्तापर्यंत सूर्यकिरणे लंबरूप पडतात? कर्कवृत्त आणि मकरवृत्त, आर्क्टिक वृत्त आणि अंटार्क्टिक वृत्त, उत्तर आणि दक्षिण ध्रुव. योग्य पर्याय कर्कवृत्त आणि मकरवृत्त. सहा. दक्षिण ध्रुवावरील ठिकाणाचे अक्षवृत्तीय स्थान कोणते असते? नव्वद अंश दक्षिण अक्षवृत्त, नव्वद अंश उत्तर अक्षवृत्त, शून्य अक्षवृत्त. योग्य पर्याय नव्वद अंश दक्षिण अक्षवृत्त. ब. खालील विधाने तपासा. अयोग्य विधाने दुरुस्त करून पुन्हा लिहा. एक. एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना फक्त रेखावृत्ताचा उल्लेख केला तरी चालतो. उत्तर अयोग्य. योग्य विधान असे आहे, एखाद्या ठिकाणाचे स्थान सांगताना रेखावृत्त व अक्षवृत्त या दोन्ही वृत्तांचा उल्लेख करावा लागतो. दोन. एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना लगतच्या प्रदेशाच्या मध्यभागातील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात. उत्तर अयोग्य. योग्य विधान आहे, एखाद्या प्रदेशाचा विस्तार सांगताना त्याच प्रदेशाच्या सर्वदूर टोकांकडील अक्षांश रेखांश गृहीत धरावे लागतात. तीन. फक्त नकाशाद्वारे एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. उत्तर अयोग्य. योग्य विधान आहे, नकाशाप्रमाणेच भौगोलिक माहिती प्रणाली, भौगोलिक स्थान निश्चिती प्रणाली इत्यादींद्वारेही एखाद्या रस्त्याचे स्थान सांगता येते. चार. शून्य अंश पूर्वरेखावृत्त व एकशे ऐंशी अंश पूर्वरेखावृत्त. उत्तर अयोग्य. योग्य विधान आहे, शून्य अंश रेखावृत्त व एकशे ऐंशी अंश रेखावृत्त.
पाच. एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून शेवटच्या स्थानावरील रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. उत्तर अयोग्य. योग्य पर्याय आहे एखादा मार्ग किंवा नदी प्रवाहाचा विस्तार उगमाकडील स्थानाच्या अक्षांशापासून व रेखांशापासून ते शेवटच्या स्थानावरील अक्षांशाच्या व रेखांशाच्या दरम्यान सांगितला जातो. सहा. आठ अंश चार मिनिट उत्तर अक्षवृत्त ते सदतीस अंश सहासष्ट मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती आहे. उत्तर अयोग्य. योग्य विधान आहे आठ अंश चार मिनिट उत्तर अक्षवृत्त ते सदतीस अंश सहासष्ट मिनिट उत्तर अक्षवृत्त ही अचूक स्थान निश्चिती नसून अचूक अक्षवृत्तीय विस्तार आहे. नकाशा संग्रहातील जगाच्या व भारताच्या नकाशात पाहून पुढील काही शहरांचे स्थान शोधा, त्यांचे अक्षांश व रेखांश लिहा. एक. मुंबई एकोणावीस अंश उत्तर अक्षांश व त्र्याहत्तर अंश पूर्वरेखांश. दोन. गुवाहाटी सव्वीस अंश उत्तर अक्षांश व एक्क्याण्णव अंश पूर्वरेखांश. तीन. श्रीनगर चौतीस अंश उत्तर अक्षांश व पंच्याहत्तर अंश पूर्वरेखांश. चार. भोपाळ तेवीस अंश उत्तर अक्षांश व सत्याहत्तर अंश पूर्वरेखांश. पाच. चेन्नई तेरा अंश उत्तर अक्षांश व ऐंशी अंश पूर्वरेखांश. सहा. ओटावा पंचेचाळीस अंश उत्तर अक्षांश व शहात्तर अंश पश्चिम रेखांश. सात. टोकियो छत्तीस अंश उत्तर अक्षांश व एकशे चाळीस अंश पूर्वरेखांश. आठ. जोहान्सबर्ग सव्वीस अंश दक्षिण अक्षांश व अठ्ठावीस अंश पूर्वरेखांश. नऊ. न्यूयॉर्क एक्केचाळीस अंश उत्तर अक्षांश व चौऱ्याहत्तर अंश पश्चिम रेखांश. दहा. लंडन बावन्न अंश उत्तर अक्षांश व शून्य अंश आठ मिनिट पश्चिम रेखांश. ड. पुढील बाबींचे विस्तार नकाशा किंवा पृथ्वीगोलाच्या सहाय्याने लिहा. मोबाईल व इंटरनेटचा वापर करून तुम्ही उत्तरे पडताळून पहा.
एक. महाराष्ट्र राज्य सोळा अंश तीन मिनिट उत्तर अक्षांश ते बावीस अंश उत्तर अक्षांश आणि बहात्तर अंश पूर्वरेखांश ते एक्क्याऐंशी अंश पूर्वरेखांश. दोन. चिली देश सोळा अंश दक्षिण अक्षांश ते छप्पन्न अंश दक्षिण अक्षांश आणि सत्तर अंश चाळीस मिनिट पश्चिम रेखांश ते सत्तर अंश पश्चिम रेखांश. तीन. ऑस्ट्रेलिया खंड दहा अंश एक्केचाळीस मिनिट दक्षिण अक्षांश ते त्रेचाळीस अंश अडतीस मिनिट दक्षिण अक्षांश आणि एकशे तेरा अंश नऊ मिनिट पूर्वरेखांश ते एकशे त्रेपन्न अंश अडतीस मिनिट पूर्वरेखांश. चार. श्रीलंका बेट सहा अंश अठ्ठेचाळीस मिनिट उत्तर अक्षांश ते नव्वद अंश पन्नास मिनिट उत्तर अक्षांश आणि एकोणऐंशी अंश चाळीस मिनिट पूर्वरेखांश ते एक्क्याऐंशी अंश पंचेचाळीस मिनिट पूर्वरेखांश. पाच. रशियातील ट्रान्स सायबेरियन लोहमार्ग सुरुवात सेंट पीटरबर्ग, शेवट व्लादिवोस्टोक एकोणसाठ अंश उत्तर अक्षांश ते त्रेचाळीस अंश उत्तर अक्षांश आणि तीस अंश पूर्वरेखांश ते एकशे बत्तीस अंश पूर्वरेखांश. ई. पुढील आकृतीत महत्त्वाची वृत्ते काढा व त्यांची अंशात्मक मूल्ये लिहा. कोनमापकाचा वापर करा. ई. पुढील तक्त्यात प्रमुख वृत्ते अंशात्मक मूल्यांसह लिहा. प्रमुख अक्षवृत्ते. आर्क्टिक वृत्त सहासष्ट अंश तीस मिनिट उत्तर, कर्कवृत्त तेवीस अंश तीस मिनिट उत्तर, विषुववृत्त शून्य अंश, मकरवृत्त तेवीस अंश तीस मिनिट दक्षिण, अंटार्क्टिक वृत्त सहासष्ट अंश तीस मिनिट दक्षिण. प्रमुख रेखावृत्ते. शून्य अंश रेखावृत्त किंवा मूळ रेखावृत्त, ग्रीनिचचे रेखावृत्त शून्य अंश, एकशे ऐंशी अंश रेखावृत्त किंवा आंतरराष्ट्रीय वाररेषा एकशे ऐंशी अंश. आता आपण पाठ्यपुस्तकातील इतर प्रश्न अभ्यासूया. आकृती दोन पॉईंट दोन पृथ्वीगोलाचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे द्या. पृथ्वीवरील आडव्या रेषांना काय म्हणतात? उत्तर, पृथ्वीवरील आडव्या रेषांना अक्षवृत्त म्हणतात.
विषुववृत्त कोणकोणते खंड व महासागर यांवरून जाते? उत्तर, विषुववृत्त दक्षिण अमेरिका व आफ्रिका या खंडांवरून व पॅसिफिक महासागर यावरून जाते. कोणते महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत? उत्तर, पॅसिफिक महासागर व अटलांटिक महासागर चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत. कोणकोणते खंड चारही गोलार्धात विस्तारलेले आहेत? उत्तर, कोणतेही खंड चारही गोलार्धात विस्तारलेले नाही. सहा. सर्व रेखावृत्ते कोणत्या दोन अक्षवृत्तांवर एकत्र येतात? उत्तर, सर्व रेखावृत्ते उत्तर ध्रुव व दक्षिण ध्रुव या दोन अक्षवृत्तांवर एकत्र येतात. जरा विचार करा. भारतातून कोणते महत्त्वाचे वृत्त जाते ते सांगा. उत्तर, भारतातून कर्कवृत्त हे महत्त्वाचे वृत्त जाते. या वृत्तामुळे भारताच्या कोणत्या प्रदेशात लंबरूप सूर्यकिरणे कधीच पडत नाहीत? उत्तर, भारताच्या उत्तरेकडील प्रदेशात लंबरूप सूर्यकिरणे कधीच पडत नाहीत. कोणता प्रदेश लंबरूप सूर्यकिरणे वर्षातून दोन दिवस अनुभवतो? उत्तर, भारतातील दक्षिणेकडील प्रदेश लंबरूप सूर्यकिरणे वर्षातून दोन दिवस अनुभवतो. भारताच्या नकाशा आराखड्यात हे विभाग वेगवेगळ्या रंगांनी दाखवा. जरा विचार करा. खालील रेखावृत्तांच्या समोरील रेखावृत्ते कोणती? नव्वद अंश पूर्व, एकशे सत्तर अंश पश्चिम, तीस अंश पूर्व, वीस अंश पश्चिम. एक, पहिलं बघूया आपण. नव्वद अंश पूर्व रेखावृत्ताच्या समोरील रेखावृत्त म्हणजे नव्वद अंश पश्चिम रेखावृत्त. दुसरे आहे एकशे सत्तर अंश पश्चिम रेखावृत्ताच्या समोरील रेखावृत्त म्हणजे दहा अंश पूर्व रेखावृत्त. तीस अंश पूर्व रेखावृत्ताच्या समोरील रेखावृत्त म्हणजे एकशे पन्नास अंश पश्चिम रेखावृत्त. चौथे बघूया, वीस अंश पश्चिम रेखावृत्ताच्या समोरील रेखावृत्त म्हणजे एकशे साठ अंश पूर्व रेखावृत्त. समोरासमोरील रेखावृत्तांमुळे तुम्हाला काय समजते? समोरासमोरील रेखावृत्तांमुळे असे समजते की कोणत्याही दोन समोरासमोर येणाऱ्या रेखावृत्तांच्या अंशात्मक मूल्यांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. यातून असे समजते की समोरासमोरील रेखावृत्तांमुळे म्हणजेच दोन रेखावृत्ते मिळून बृहत्ववृत्त तयार होते.